आनंदी चेहरा तुमचा रुबाब वाढवतो, पण आनंदाने केलेले कार्य तुमची ओळख वाढवते. तत्वांचं पालन करणारा वाकत तर नाहीच, पण मोडतही नाही. जगातील सर्वात मोठी प्रॉपर्टी आपलं शरीर आहे. जे चांगलं असेल तर आपण जगातील कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करू शकतो. म्हणून स्वतःची काळजी घ्या. आनंदाचे रहस्य, जी व्यक्ती आपल्याकडे दुर्लक्ष करते तिच्याकडे दुर्लक्ष करायला शिका. ज्याला आपली किंमत नाही त्याला किंमत देणे बंद करा. जी व्यक्ती आपल्याला महत्त्वच देत नाही त्याला महत्त्व देणं बंद करा. माणसाने कितीही प्रयत्न केले तरी अंधारात सावली, म्हातारपणात शरीर आणि आयुष्यात शेवटच्या काळात पैसा कधीच साथ देत नाही. साथ देतात ती फक्त आपण जोडलेली जवळची माणसंच. मनमोकळं जगणं आणि मनासारखं जगणं यातील अंतर कळलं की आयुष्य अगदी आनंदी तर होतंच, पण वाढतं सुद्धा. जितके मोठे मन तितके सोपे जीवन. वादाने अधोगती, संवादाने प्रगती. जग काय म्हणेल हा विचार करू नका, कारण लोक खूप विचित्र आहेत. अपयशी लोकांची थट्टा करतात आणि यशस्वी लोकांवर जळतात. आपण सुद्धा लोक आहोत हे लक्षात ठेवून एकमेकांना सन्मान द्या. माणसाने एखाद्या पाण्यासारखे असावे. अडचणी अनेक, पण उपाय मात्र एक. दुनिया कशी का वागेना आपल्याशी, आपण छानच वागायचं सगळ्यांशी. इतकं छान की विश्वासघात करणाराही तळमळला पाहिजे पुन्हा जवळ येण्यासाठी. ज्यांना आपली काळजी असते ती माणसं आपल्याशी कितीही भांडणं झाली तरी आपल्याशी बोलण्याची कारणे शोधतात, कारण त्यांना मानापमानापेक्षा नात्यांची किंमत जास्त असते. सुंदर विचाराने इतकं देखणं या जगात दुसरं काहीही नाही. शांत राहिलं की गैरसमज होतात आणि बोललं की वाद होतात. माणूस हा आपल्या विचारांनी तयार झालेला प्राणी आहे. तो जसा विचार करतो तसाच बनतो. ज्या माणसात मनाविरुद्ध होणाऱ्या गोष्टी स्वीकारण्याची आणि पचवण्याची ताकद असते त्याचं सामर्थ्य हे आयुष्यातील कोणत्याही प्रसंगाला जिंकण्याचंच असतं. एखाद्या अनोळखी माणसाला ओळखीचं व्हायला आपल्याला एक क्षण हृदयाला स्पर्शणारा लागतो.
पण एखाद्या ओळखीच्या माणसाला अनोळखी व्हायला आयुष्य लागतं. हक्क गाजवण्या अगोदर त्या नात्याची कर्तव्य पार पाडायला शिकले पाहिजे, तेव्हा त्या हक्काला किंमत राहते. तुमची मिळकत तुमच्या कुटुंबाच्या गरजा भागवण्याइतकी असेल तर स्वतःला श्रीमंत समजा, कारण श्रीमंतीची व्याख्या आजपर्यंत कोणालाही करता आली नाही. आपण आनंदी राहायचं की दुःखी हे समोरच्या व्यक्तीवर कधीही अवलंबून नसावं. शिक्षण म्हणजे नुसते पदवी मिळवणे नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे नेणे, भावनेला माणुसकीकडे नेणं, शरीराला श्रमाकडे नेणं म्हणजे शिक्षण होय. हल्ली संवाद सुरुवातीलाच संपतात आणि शेवटी उरते ती फक्त एक शांतता. ज्या गोष्टीला विरोध केला जातो तीच गोष्ट करायची इच्छा अधिक होते, फक्त उत्सुकतेपोटी. वाहन केव्हाही वळवता येते, पण वळण आल्याशिवाय ते वळवू नये. निर्णयांचेही असेच असते. निर्णय केव्हाही घेता येतो, पण वेळ आल्याशिवाय घेऊ नये. अवेळी घेतलेलं वळण अपघात घडवल्याशिवाय राहत नाही आणि अवेळी घेतलेला निर्णय पश्चातापाशिवाय काहीच देत नाही. एखादे काम करण्यास आपण स्वतः असमर्थ आहोत हे समजल्यानंतर आपण पूर्ण विश्वासाने त्या विधात्याला जेव्हा साद घालतो, या भावनेलाच प्रार्थना असे म्हणतात व प्रार्थनेला मिळालेला सकारात्मक प्रतिसाद म्हणजेच परमेश्वराची सूचना असते. परिस्थितीप्रमाणे बदलणारी माणसे सांभाळण्यापेक्षा परिस्थिती बदलवणारी माणसे सांभाळा. आयुष्यात कधीही अपयश अनुभवायला मिळणार नाही. मैत्रीचे धागे हे कोवळ्या जाळ्यांपेक्षाही बारीक असतात, पण लोखंडाच्या तारेपेक्षाही मजबूत असतात. तुटले तर श्वासानेही तुटतील, नाहीतर वज्रघातानेही तुटणार नाहीत. वाईटाची संगत ही नेहमी नुकसानकारक असते, मग ती कशीही असो. कारण कोळसा पेटलेला असतो तेव्हा हात भाजतो आणि पेटलेला नसतो तेव्हा हात काळे करतो. प्रेम व आनंद देणाऱ्या व्यक्ती आपल्या सहवासात असणे ही निसर्गाची देणगी असते. अशा व्यक्ती लाभणे हे आपल्यातील सुस्वभावाची अनमोल परतफेड असते. दुसऱ्याला आनंदी बघायला आवडणं हे अतिशय निरोगी मनाचे लक्षण आहे.
जेथे संवाद तुटतो आणि जिव्हाळा संपतो तेथे गैरसमजाची जळमटे आणि बुरशी वाढायला लागते. म्हणून परस्परातील संवाद आणि नात्यातील जिव्हाळा कायम ठेवा. दुसऱ्यांची मदत करण्यासाठी कोणाकडेही वेळ नसतो, परंतु दुसऱ्यांच्या कामात व्यत्यय आणण्यासाठी सर्वांकडे वेळ असतो. एवढ्या लवकर जगातील कोणतीच गोष्ट बदलत नाही जेवढ्या लवकर माणसाची वृत्ती आणि दृष्टी बदलते. हक्क सगळे सगळ्यांच्या लक्षात राहतात, कर्तव्याची मात्र वारंवार आठवण करून द्यावी लागते. प्रत्येकाच्या आयुष्यात स्वार्थी माणसं यायलाच हवीत, त्याशिवाय निस्वार्थी माणसांची किंमत समजत नाही. विचारांच्या युद्धात शब्दांच्या मर्यादा शस्त्राचं काम करतात. आवडते नाते सांभाळून ठेवा, जर हरवले तर गुगल पण नाही शोधू शकणार. रात्रीला आकाशात फक्त अंधार बघणाऱ्यांना चंद्र ताऱ्यांच्या भावना कशा कळणार? प्रगती खुंटली की प्रसिद्धी आपला पसारा आवरते. खरी माणसं सोबत नसली तरी चालतील, पण खोट्या व्यक्तीची साथ नसावी. पत्ता माहीत नसताना सुद्धा जबाबदारी नावाचं पत्र प्रत्येकाच्या आयुष्यात येतं. तुमच्या रिप्लायचा स्पीडच सांगतो तुम्ही त्या व्यक्तीला टाइम देत आहात की नाही, की टाइमपास करत आहात. धोक्याची एक खासियत असते, धोका देणारा कोणातरी आपला खास असतो. आजचा क्षणभराचा आनंद जर उद्या खूप दुःख देणारा असेल तर त्याला आजच विष समजून त्यापासून दूर व्हायला पाहिजे. प्रत्येक फुलाच्या नशिबात देवाची पायधूळ नसते. सर्वात जास्त सुगंध देणारी पारिजातकांची फुले सर्वात जास्त पायदळी तुडवली जातात, पण तरीही ती ओंजळींना आणि पायदळी तुडवणाऱ्या पायांनाही समानच सुगंध देतात. कदाचित ती आपल्याला शिकवून जातात, पुढच्याला वागायचं तसं वागू देत, तू मात्र तुझ्या चांगुलपणाच्या सुगंधावर ठाम राहा. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला तोच पोहोचू शकतो ज्यांचे निर्धार ठाम असतात, ज्यांना कुठेतरी ध्येय गाठायचं असते. परीक्षा नेहमी एकांतात असते, मात्र तिचे परिणाम सर्वांसमोर दिसतात. म्हणून कोणतेही कार्य करण्याअगोदर त्याच्या परिणामांचा विचार नक्की करावा.
कधीतरी केराचा डबाही आपल्या मनापेक्षा बरा वाटतो. दिवसातून एकदा का होईना निदान तो रिकामा तरी होतो. पण मात्र मनात किती दुःख आठवणी साठवतो. काय मिळवतो यातून आपण? स्वतःचे दुःखच नुसते वाढवतो. घडून गेलेल्या वाईट गोष्टी वर्षानुवर्षे मनात ठेवतो. त्या घडल्या ज्यांच्यामुळे त्यांचा पुढे तिरस्कार करतो. केराच्या डब्यासारखंच आता रोज मनही साफ करायचं, विसरून जुने दुःख सारे नव्या आनंदाने ते भरायचं. सुखी जीवनाचे तंत्र आता आपण सर्वांनीच शिकायचं. स्वतः आनंदी राहायचं आणि दुसऱ्यांनाही नाही दुखवायचं. नशीब नेहमी शूरांची साथ देतं. ध्येय साध्य करताना आलेली निष्फळता म्हणजे अपयश नव्हे, तर कमकुवत ध्येय म्हणजे अपयश आहे. वाया गेलेला वेळ हा वाया गेलेल्या पैशांपेक्षाही वाईट असतो. आपल्याला एक नवीन स्वप्न बघायला किंवा अगदी नवीन ध्येय समोर ठेवायला वयाची मर्यादा कधीच नसते. प्रत्येक दिवस जीवनातला शेवटचा दिवस म्हणून जगा आणि प्रत्येक दिवशी जीवनाची सुरुवात करा. यश मिळवण्यासाठी जी मेहनत करावी लागते ना, त्यापेक्षा दुप्पट मेहनत ते टिकवण्यासाठी करावी लागते. कष्ट ही एक अशी किल्ली आहे की जे नशिबात नसलेल्या गोष्टींचे सुद्धा दरवाजे उघडतात. कोणतेही स्वप्न नवसाने पूर्ण होत नसते, त्यासाठी वर्तमानात प्रचंड मेहनतीचा डोंगर उचलावा लागतो. उद्या हा फक्त स्वप्नाळू आणि आळशी माणसांच्या कार्यक्रमात असतो. वेळ आली आहे तर घाम गाळा, नाहीतर काही दिवसांनी अश्रू गाळावे लागतील. आयडिया महत्वाची नाही, ती प्रत्यक्षात येणं महत्वाचं आहे. पंख त्यांचेच मजबूत असतात जे एकटे उडतात आणि प्रवाहाविरुद्ध झेप घेतात. परीक्षेमध्ये तुम्हाला किती गुण मिळतात हे महत्वाचं नाही, तर तुम्ही किती गुणी आहात हे जास्त महत्वाचं आहे. 10वी 12वीमध्ये तुम्हाला किती गुण मिळतात हे महत्वाचं नाही, तर तुम्ही आयुष्य कसे जगता, तुम्ही जगाकडे कसे बघता हे जास्त महत्वाचं असतं. पुस्तकातल्या पानात डोक्याचं खाद्य असतं, झाडांच्या पानात माणसं जगवण्याचं बळ असतं. दोन्ही पानं महत्वाची असतात. माणसं कितीही मोठी झाली त्यांची सावली कुणाला उपयोगी येत नाही, पण झाड मोठे झाले तर कित्येक पिढ्यांना त्यांची सावली उपयोगी पडते. जिथे कानाखाली मारता येत नाही तिथे लोक टोमणे मारून निघून जातात. अशाच सुंदर विचारांसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.